तर माझ्या इथं सगळ्यात मोठा रोग म्हणजे हे फांदी सुकणीचा वगैरे, फांद्या सुकायचा वगैरे आला होता. आणि म्हणजे झाडं पूर्णपणे फांद्यावरून जळत वगैरे येत होत्या. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये मी एक स्लरी वगैरे दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आता फुटव्यांचं प्रमाण वगैरे वाढलेलं आहे माझ्या ह्याच्यामध्ये. जरी तो मोठा फाटा डॅमेज झाला तर आता नवीन फटे वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. पिकं म्हटले की मित्रांनो रोग ही येणारच आहेत आणि ह्यातून आपण कसं हे आपल्याकडं येईल का वगैरे ह्यासाठी हे चाललेले मित्रांनो प्रयत्न आहेत की, कारण पूर्वीच्या काळी माणसं म्हणायची सफरचंद वगैरे हे इकडे येतं तिकडे येतं, आपल्यात येऊ शकत नाही, मग हा आपल्यात काय येऊ शकत नाही वगैरे. हो का, हे असं डंक वगैरे मारणं वगैरे हे चिमण्याने मारलेले चोचे आहेत बरं का. आता उन्हाळ्यामध्ये तर त्यांना काय खायला मिळणार आहे, म्हणून मी झाडाची फळं तशीच ही केलेली आहेत खाण्यासाठी. झाडांना आता मित्रांनो ह्या वर्षी दहा पंधरा वीस पंचवीस अशा हिशोबाने फळं आहेत बरं का. आता शंभर झाडामध्ये बऱ्यापैकी माल आता सेटिंग व्हायला लागलेला आहे. खरं तर हा पूर्वी व्हायला पाहिजे होता परंतु झाला नाही. ह्या वर्षी धुकं, पाऊस पडणं वगैरे ह्यासारख्या भरपूर समस्या मला भेडसावलेल्या आहेत, त्यामुळं खूप अडचण आलेली हो. ह्या ठिकाणी पहा आता सेटिंग पण खूप छान पद्धतीने चालू आहे आणि हे पण चालू आहे. महाराष्ट्रामध्ये कसं झालं आहे मित्रांनो, तीन चार वर्ष झालं काय काय शेतकऱ्यांनी बागा लावली आणि ह्याला कसं झालेलं मित्रांनो, तीन तीन चार चार वर्षाचा कालावधी आपल्याकडे घालवून चा म्हणजे परवडत नाही का. तर कसं असतंय, सर्वसामान्य शेतकरी असतो आपण, अल्पभूधारक वगैरे दोन दीड दोन एकराचे शेतकरी असतो. आता मलाही दीडच एकर क्षेत्र आहे बरं का, परंतु मला काहीतरी एक नाविन्यपूर्ण गोष्ट करायची आहे जेणेकरून की ज्या गोष्टीचा भविष्यात माझ्या शेतकरी मित्रांना हमखास फायदा व्हावा आणि त्याच्यासाठी भरपूर वेळ गेला तरी चालेल. एक एक प्रयोग यशस्वी झाला म्हणून काय झालं, दुसरा प्रयोग करेल, परंतु हे मी अर्ध्यामध्ये सोडणार नाही मित्रांनो. काय हे गोष्ट मी अर्ध्यामध्ये कधीच सोडत नाही आणि ह्याचं जोपर्यंत आउटपुट येत नाही तोपर्यंत तर निश्चितच सोडणार नाही. आता काही झाडांना वगैरे समस्या आल्या येत आहेत, परंतु समस्या आली म्हणून डगमगून मी तर कधी जात नाही आणि जाणार पण नाही. आता हे मी दहा गुंठ क्षेत्रावरती ही लागवड केलेली आहे बरं का मित्रांनो, आणि अजून काय रिझल्ट येतात काय नाही हे मी पाहणार आहे. महाराष्ट्रामध्ये काही शेतकऱ्यांनी ही बागा पण काढलेल्या आहेत, ह्याच्यातून उत्पन्न वगैरे मिळत नाही म्हणून. आणि हे प्रयोग असतात मित्रांनो, प्रयोगामध्ये काही लगी लगी कोणतीही गोष्ट साध्य होत नसते बरं का मित्रांनो. हे करा, करायचं असेल तर तुम्ही ट्रायल बेसिसवर करा, लगी लगी जास्त प्रमाणामध्ये अजिबात लागवडी वगैरे काय करू नका, का तर अजून माझाही माल काय मार्केटला गेला नाही. आणि तुम्हाला जर कोणाचा गेला असेल तर मग ते तुमच्या पद्धतीनं करा, का तर ह्याच्यावरती अजून माझे एक्सपेरिमेंट स्वतःचे चालू आहेत, करत आहे. ह्याचे रिझल्ट कसे येतील काय येतील अजून माहीत नाही. अजून माझा तर वैयक्तिकरित्या माल गेलेला नाही. फळं वगैरे लागली बरं का, पण उत्पन्नाचं बेस पकडून आपण ह्याच्याकडे पाहू शकतो.